ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. मेथा येथील विद्यार्थ्याच्या आत्महत्येप्रकरणी शिकवणी वर्गाच्या दोन शिक्षकासह तिघांना अटक. औंढा नागनाथ तालुक्यातील मेथा येथील विद्यार्थ्याने दिनांक तेरा नोव्हेंबरला रेल्वेपुढे उडी मारून आत्महत्या केली होती. या प्रकरणात career point coaching class Hingoli येथील शिक्षकासह तिघावर गुन्हा दाखल झाला होता. हे तिघेही फरार असल्याने हिंगोली शहर पोलिसांच्या पथकाने तपासचक्र फिरवून तिघांना जेरबंद केले. त्यांना न्यायालयाने चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मेथा येथील विद्यार्थी किरण गजानन लोंढे याने शिक्षकाचे गैरप्रकार पाहिल्याने त्याला त्रास दिला जात होता. शिक्षकांच्या त्रासामुळे त्याने दिनांक तेरा नोव्हेंबरला आत्महत्या केली होती. या प्रकरणी हिंगोली शहर पोलिसात करिअर पॉईंट कोचिंग क्लास शिकवणी वर्गातील शिक्षक अनिल वानखेडे, सतीश थोरात, ज्ञानेश्वर गिरी या तिघांवर गुन्हा दाखल झाला होता. तिन्ही आरोपी फरार असल्याने त्यांच्या अटकेसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले होते. पोलिसांनी तपासचक्र फिरवून तिन्ही आरोपींना दिनांक आठ जानेवारीला जेरबंद केले. त्यांना न्यायालयात हजर केले असता चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबादास भुसारे, पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहपोलीस निरीक्षक गणपत जाधव, जमादार अशोक धामणे, धनंजय क्षीरसागर, संतोष करे, संभाजी लेकुळे, गणेश लेकुळे यांच्या पथकाने कामगिरीत सहभाग नोंदविला होता. ए सेवन न्यूजसाठी Anees अहमद, हिंगोली.